आमच्या घरी गवारीची भाजी खायला थोडंसं नाक मुरडतात. आज मस्त अशी लथपथीत भाजी बनवली, टिफिनसाठीही भरून दिली, सर्वांनी आवडीने खाल्ली. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण गवारीची लथपथीत अशी भाजी बनवतोय. बनवायला सोपी, खायला टेस्टी, टिफिनलासुद्धा लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत देऊ शकतो. अगदी झटपट तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी गवार घेतली आणि दोनशे पन्नास ग्रॅम गवार एक दोन ते तीन तुकड्यांमध्ये अशी तोडून घेतली. हे पहा, तुम्ही यापेक्षा लहान किंवा यापेक्षा मोठेही गवार तोडू शकता. तर सर्व गवार या पद्धतीने मी निवडून घेतली. गवार मस्त ताजी आणि फ्रेश पाहून कवळी अशी गवार घेतली. आता गवार आपण धुवून घेऊयात. ह्यात पाणी घालून एक ते दोन पाण्याने मस्त अशी धुवून घेऊयात. गवार सर्व धुवून घेतली आणि एका चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवलं. गवारीतील पाणी निथळतंय तोपर्यंत आपण इथे एक छोटंसं कोरडं वाटण करूयात. यासाठी घेतले मी इथे एक छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा काप करून घेतले. त्यानंतर पाववाटीपेक्षा कमी शेंगदाणे आणि दहा ते बारा लसण पाकळ्या, अगदी चार ते पाच चमचा एवढे शेंगदाणे घेतले आणि त्याहून छोटा सुक्या खोबऱ्याचा तुकडा. आता पाणी न घालताच कोरडं असं वाटण तयार करून घेऊयात. तर असं जाडसर मी हे वाटण ठेवलं आहे. आता या पुढचे मसाले पाहूयात. तर एक मोठा कांदा बारीक चिरलेला त्याचबरोबर घेतला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा किसून घेतला आहे किंवा यापेक्षाही बारीक तुम्ही चिरून घेऊ शकता. त्यानंतर एक चमचा एवढे आले लसूण पेस्ट, मुठभर चिरलेली कोथिंबीर, थोडीशी कढीपत्त्याची पानं. आता पावडर मसाल्यांमध्ये बघूया. अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे, सोबतच पाव चमचा एवढे हिंग, त्याचबरोबर एक चमचा एवढे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा ते पाऊण चमचा एवढा सब्जी मसाला किंवा किचन किंग मसाला, कुठलाही मसाला घेऊ शकता. गरम मसाला घेत असाल तर अगदी थोडासा घ्या, अगदी कमी असा घ्या गरम मसाला. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि आपण कोरडं वाटण करून घेतलं होतं ते घेऊयात. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया तेल. तर पोहे खाण्याची दोन ते तीन चमचा एवढेच तेल घातले. यात गवार घालूयात. गवारीतील सर्व पाणी निथळून घेतलं आणि गवार घातल्यानंतर आता मध्य ते मंद मंद आचेवर गवार आपण मस्त अशी भाजून घेऊयात. तर गवारीपुरताच अगदी चिमूट ते दोन चिमूट एवढंच मी मीठ घातलं आहे, म्हणजे अजिबात गवार फिकट लागणार नाही. गवारीतही मग थोडंसं मीठ मुरतं, तर भाजतानाच थोडंसं मीठ घातलं आणि मस्त असं आता हे मध्यम ते मंद आचेवर भाजून घेऊयात. आता थोडेसे डाग पडायला लागले तर गवार आता आपण काढून घेऊयात.
आणि याच कढाईमध्ये आता पुन्हा तेल घालूयात. आवश्यकतेनुसार तेल घालूयात. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात जिरे. जिरेही चांगले तळतळले की आता सोबतच घालूया पाव चमचा एवढे हिंग आणि त्याचबरोबर घालूयात आले लसूण पेस्ट. आपण एक पाच सहा पाकळ्या शेंगदाणे सुक्या खोबऱ्यासोबतही वाटून घेतल्या होत्या, मस्त चव येते. आणि त्याचबरोबर आता इथे घातला चिरलेला कांदा. मस्त चरचरीत फोडणी झाल्यावर चिरलेला कांदा घालायचा आणि चांगला लाल लाल सरक कांदा परतवून घेऊयात. जास्त कांदा अगदीच लाल करायचा नाही किंवा जाळायचा नाही, तर मस्त असा कांदा लाल झाला की आता कढीपत्त्याची पानं घालूयात आणि किसून घेतलेला टोमॅटो घालूयात आणि चांगलं हे आता परतवून परतवून घेऊयात. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असं परतवून घ्यायचं. टोमॅटो किसून घेत नसाल तर तुम्ही बारीक फोडींमध्येही चिरून घेऊ शकता. आणि आता मस्त असं टोमॅटोचं पाणी झालं की तेव्हा घालूयात पुढचे पावडर मसाले. लाल तिखट घातलं, त्याचबरोबर धनेपूड घालूयात, सोबतच हळद आणि त्यानंतर घालूयात सब्जी मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा थोडासा गरम मसालाही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता मंद आचेवर पावडर मसाले मस्त असे परतवून परतवून घेऊयात आणि मस्त मंद आचेवर परतवून घेतल्यानंतर आपण जो शेंगदाणे सुक्या खोबऱ्याचा कूट करून घेतला होता तो घालूयात आणि त्यासोबतही मस्त असे हे पावडर मसाले परतून घेऊयात. कांदा आणि टोमॅटोच्या पाण्यामध्येच हे सर्व मसाले मस्त परतले जातात. आता हे थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून अजूनही मसाले शिजवून घेऊ शकता, पण आपण मस्त असं परतवून घेतलं आहे म्हणून मी इथे गवार घातली. पाणी निथळून गवार घातलेली मस्त अशी यात मिक्स करूयात आणि मध्यम ते मोठ्या आचेवर चांगलं एकदा परतवून परतवून घेऊयात. त्यानंतर आता यात घालूया चिरलेली कोथिंबीर, मिक्स करून घेऊयात. चांगली थोडीशी अजून उलटपालट केली की आता यात घालूया आपण गरम पाणी. तर बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यातीलच एक ते दीड ग्लास एवढं गरम पाणी घातलं किंवा तुम्ही यापेक्षाही कमी घालू शकता. थोडीशी लथपथीत अशी मी गवार करणार आहे म्हणून एक ग्लास एवढं गरम पाणी घातलं आणि एकदा पुन्हा सर्व मस्त मिसळून घेऊयात. मोठ्या आचेवर एकदा मस्त असं मिसळून घेतलं आणि पहिली उकळी फुटली की आता यात घालूया चवीनुसार मीठ. हलवून घेऊयात, एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात.
आणि मोठ्या आचेवर मस्त खळखळ उकळी आली की गॅस पुन्हा आता मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून एक चार ते पाच मिनटं गवार मस्त शिजू देऊयात. आता एक तीन ते चार मिनटानंतर झाकण काढून पाहिले तर हे पहा, मस्त अशी गवार शिजत आहे. गॅस मी मंद आचेवरच केला होता. आता तळापासून एकदा हलवून घेऊयात. गवार मऊसूत अशी शिजली आहे आणि गवारीच्या आतपर्यंत मस्त मसाले मुरले आहेत. लथपथीत अशी गवार झाली आहे. आणि आता गॅस बंद करूयात. एक मिनटं अशी शिजू दिली मंद आचेवर, त्यानंतर गॅस आता बंद केला. वरून घालूयात भरपूर चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम लथपथीत अशी गवारीची भाजी सर्व करूयात. टिफिनसाठी ही मस्त होते किंवा ज्यांना आवडत नसेल तेही आवडीने खातील. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकतो. इतकी मस्त अशी चटपटीत आणि लथपथीत गवार आपली तयार आहे. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा हं. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.